नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आता थंडीचा सीझन चालू झाला आहे, बाजारात आवळे भरपूर प्रमाणात यायला सुरुवात झाली आहे. त्याच आवळ्यापासून आज आपण झटपट असं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहे. awala हा आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त. आवळ्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे तो आपल्या केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी आणि आपल्या डोळ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. आणि आवळ्यामुळे आपली पाचक शक्ती पण मजबूत होते, शरीरातील पचनक्रिया ही चांगली सुधारते आवळ्यामुळे. चला तर मग वेळ न घालवता आवळ्याचं लोणचं बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आवळ्याचं लोणचं बनवायला हे पाव किलो आवळे घेतलेत, ते स्वच्छ धुवून घेतलेत, चांगले ताजेच आवळे घेतलेत, त्याला डाग वगैरे पण जास्त नाही आहेत, छान असे शोधून आणलेत. आता ह्याला आपण चाळणीवर वाफवून घ्यायचं आहे. चाळण घेतले, त्याच्यावर हे आवळे सर्व मी लावून घेणार आहे. असे सर्व आवळे लावून घेतलेत मी, दहा आवळे आलेत पाव किलोमध्ये. आता ह्याला आपण स्टीम करून घेऊया. गॅसवर पाणी ठेवले मी आधीच, त्याच्यावर आता ही चाळण ठेवते. झाकून आपल्याला पंधरा मिनटं याला वाफवून घ्यायचे, म्हणजे आपले आवळे छान शिजतील आणि मऊ पडतील. पंधरा मिनटं झाली आहेत, गॅसची फ्लेम पण बंद केली आहे मी. छान असे आपले आवळे शिजले आहेत, एकदम सॉफ्ट झालेत. हे बघू शकता, इथे तुटला आहे पण एक आपला चीर पडली त्याला. छान असे सॉफ्ट झालेत आवळे. आता त्याला थंड करून आपण बिया काढून घेऊया त्याच्या. सर्व असे बाउलमध्ये मी काढून घेतले. हे अर्ध्यांच्या बिया अशा काढतानाच फोगणे निघाल्यात, त्या सर्वांच्या बिया काढून घेते. अशा सर्व बिया निघतात, थोडे गरमच आहेत. असे सर्व आवळ्यातल्या बिया काढून घेतल्या आहेत मी. सर्व असे चार चार तुकडे झालेत त्याचे. आता ह्याला आपण बनवायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली मी. कढई आपली छान तापली की दोन चमचे तेल टाकते मी.
तेल छान तापलं की त्यात एक चमचा राई टाकते, मोहरी मोहरी छान तडतडली की त्यात एक चमचा जिरं टाकते. जिरं पण छान तडतडायला द्यायचं आहे. त्यात बडीशेप टाकते एक चमचा. बडीशेप आधी थोडी भाजलेली आहे माझी. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. एक छोटा चमचा मेथी टाकते. एक कलौंजी आहे, कांद्याचं बी, ते टाकलं एक चमचा. सर्व परतून घ्यायचं आहे. हे दोन वेलची टाकते, हिरव्या वेलची. त्याच्यात हे आवळा टाकायचा आपला कापलेला. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असे परतून घ्यायचे. छान फोडणी पण बसले आपल्या आवळ्याला. आता त्यात आपण सर्व मसाले टाकूया. ही छोटा चमचा एक हळद घेतली आहे, ती टाकते. हे आपला लाल तिखट मसाला आहे एक चमचा, घरीच बनवलेला आहे मालवणी मसाला. आणि हे रंगासाठी काश्मीरी लाल तिखट टाकते एक चमचा. हे जिरे पूड आहे एक चमचा. बडीशेप पावडर आहे एक चमचा. हे लाल मीठ टाकते, ह्याची एक चव छान येते आपल्या आवळ्याच्या लोणच्याला. आणि हे साधं मीठ थोडंसं टाकते, दोन्ही पण थोडं थोडं टाकायचं आहे. आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं आहे, रंग पण किती छान आला आहे आपल्या आवळ्याच्या लोणच्याचा. आता त्याच्यात हा गूळ टाकते मी, एक सुपारी एवढा गूळ घेतला आहे तो टाकते थोडासा चवीला. एक चमचा हे सफेद तीळ टाकते मी. आता थंडीचा सीझन आहे त्यामुळे तीळ हे थोडे गरम असतात, ते पण रोजच्या रोज खाल्ले गेले पाहिजेत आपल्या रोजच्या जेवणात. त्यात कॅल्शियम पण भरपूर प्रमाणात असतं. गूळ पण आपला छान वितळला आहे. असं आपलं झटपट लोणचं रेडी आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया. जर तुम्हाला हिंग टाकायचं असेल तर हिंग पण एक छोटा चमचा टाकू शकता. तयार आहे आपलं लोणचं. आता गॅस बंद करते. झटपट असं आपलं आवळ्याचं लोणचं तयार आहे. थंडीच्या सीझनमध्ये नक्की करून बघा तुम्ही. ताजे ताजे आवळे बाजारात आलेत आता. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आठ ते दहा दिवस फ्रीजच्या बाहेर पण राहतं हे लोणचं. फ्रीजमध्ये ठेवलात तर एक ते दोन महिने आरामात टिकेल, पण एक ते दोन महिने टिकत नाही, एवढं छान झालं आहे. फटाफट खाऊन संपवायचे थंडीच्याच दिवसात. आणि काचेच्या बरणीत ठेवायचे आहे. ही माझ्याकडे ड्रायफ्रूटची बरणी होती, त्यातच मी भरले लोणचं. कशी वाटली तुम्हाला ही झटपट आवळ्याच्या लोणच्याची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आवडलं असेल तर एक लाईक शेअर नक्की करा.